नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले, Agri Power शेतकरी समूहामध्ये आपलं स्वागत आहे. आणि आजचा जो आपला विषय आहे, तर ज्या शेतकऱ्यांकडे भरपूर पाणी आहे परंतु विचार सुरू आहे नेमकं कुठलं पीक त्यांनी लावायचं आहे किंवा विचार करत आहे शेतकरी कुठलं पीक लावायचं आहे, सुचत नाही आहे. कारण उन्हाळ्यात बरेचसे पिकं सहसा पिकत नाही, उत्पादन त्याला होत नाही, परंतु उत्पन्नही झालं पाहिजे आणि पैसासुद्धा त्या पिकाचा झाला पाहिजे. असं जर वाटत असेल तर कुठलं पीक घ्यायचं यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवरती असे वेगवेगळे व्हिडिओ आपण सांगणार आहोत. सोबतच बेल आयकॉनला टच करा, जेणेकरून आपले नवीन नवीन व्हिडिओ जे येणार आहे ते तुम्हाला पाहायला मिळतील. आणि तुमचे जर काही प्रश्न असतील, काही विषयावर तुम्हाला व्हिडिओ लागत असतील उन्हाळ्यामध्ये, तर त्याविषयीसुद्धा आम्हाला कमेंट करा, आम्ही त्याचा निश्चितच व्हिडिओ बनवणार. तर पहा, पाऊस भरपूर आहे, तुमच्याकडे पाणी भरपूर आहे बोरला किंवा विहिरीला, परंतु सुचत नाही की कुठलं पीक लावायचं. फल्ली लावायचं, परंतु तीन चार वर्ष झाले जवळपास फल्लीसारखं पीक पिकत नाही आहे. मग शेतकऱ्याच्या डोक्यात प्रश्न येतो की नेमकं करायचं काय आणि कुठलं पीक घ्यायचं जेणेकरून आपल्याला आर्थिक मिळकत होईल, पैशाच्या स्वरूपात आपल्याला फायदा होईल. तर त्यासाठी पहा, <clears throat> एक प्रयोग मी तुम्हाला इथे सांगणार आहे की कुठला प्रयोग तुम्ही करू शकता. तर तुम्हाला माहीत असेल, जे शेतकरी भाजीपाला पिकवतात त्या शेतकऱ्यांना माहीत आहे जवळपास की एप्रिल, मे किंवा जून या तीन महिन्यामध्ये आपलं जे पीक आहे कुठलं, आपण ज्याला सांबार म्हणतो किंवा
कोथिंबीर
कोथिंबीर म्हणतो आपण त्याला, सांबार किंवा कोथिंबीर म्हणतो, तर त्याचे भाव गगनाला भिडलेले असतात मग एप्रिल, मे आणि जूनच्या तेवढ्यात. तर मग ते जर पीक लावलं तर निश्चितच फायदा होतो. परंतु मग बरेच शेतकरी विचार करत असतील की मग ते शक्य कसं आहे, कारण एवढ्या उन्हाळ्यात ते नाजूक पीक असल्यामुळे ते पीक एवढ्या उन्हात टिकणं शक्य नाही. मग त्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे ते मी इथं सांगणार आहोत. ग्रीन नेट तुम्ही वापरू नका, कारण एवढं महागीचा खर्च करून तुमचा फायदा तेवढा होणार नाही. मग त्यासाठी काय नैसर्गिक आपण काय करू शकतो, तर पहा काय करायचं आहे की आता फेब्रुवारी जवळपास गेलेला आहे, मार्च महिन्यामध्ये काय करायचं आहे की तुम्ही असे दोन तास मक्याचे पेरायचे आहे. मका माहीत आहे तुम्हाला, इथे अंतर दीड ते दोन फुटाचं तुम्ही ठेवू शकता, दोन तासातलं अंतर. त्यानंतर इकडे पाच ते सात फूट अंतर सोडायचं आहे, पाच ते सात फूट अंतर सोडायचं आहे. त्यानंतर परत दोन तास तुमच्या मक्याचे, आणि यामध्ये तुम्ही एक किंवा दोन फुटाचं अंतर ठेवू शकता. हे झालं अंतर. आणि महिन्याभरानंतर महिन्याभरानंतर तुम्हाला सिच्युएशन काय होईल इथे की मका टाकल्यानंतर महिन्याभरानंतर तुमचा मका असा वर येईल, बरोबर आहे, जमिनीच्या वर मका येणार आहे असा. आणि या मक्याची हाईट होऊन जाईल जवळपास साडेतीन ते चार फूट, म्हणजे खांद्या एवढी तुमच्या त्या मका ची हाईट होऊन जाईल. त्यानंतर काय करायचं, ही जी उर्वरित जागा आहे या उर्वरित जागेत तुम्ही धने पेरायचे आहे, असे धने पेरून द्यायचे आहे एक फुटाच्या अंतराने. आता धने पेरल्यानंतर काय होईल की धन्याला उन्हाळ्यामध्ये म्हणजे म्हणजे मार्चमध्ये ज्यावेळेस तुम्ही मका लावता तिथून एप्रिल महिन्यामध्ये धने पेरायचे आहे. एप्रिल महिन्यामध्ये धने पेरल्यानंतर काय होईल की धनं हे पीक नाजूक आहे, त्याचे पानं खूप नाजूक असतात.
तर या जी मका आहे या मक्याची सावली तुमच्या धन्यावर पडेल. म्हणजे जसं आता हे पूर्व आहे आणि हे पश्चिम आहे, बरोबर आहे. तर पूर्व आणि पश्चिम आहे, तर पूर्वेकडून जसा सूर्य उगवणार तर अकरा वाजेपर्यंतची ऊन तुमच्या त्या मक्यावर पडणारच नाही. जवळपास अकरा वाजेपर्यंतची ऊन तुमच्या मक्यावर पडणार नाही. आणि नंतर परत दोन वाजता परत दोन वाजताची जी सूर्याची ऊन आहे, सूर्याची जे किरण आहे ते तुमच्या धन्यावर पडणारच नाही, कारण त्याला मका आडवा येणार आहे, बरोबर आहे. तर म्हणजे फक्त मग फक्त अकरा वाजतापासून तर दोन वाजेपर्यंतचीच ऊन तुमच्या धन्याला मिळणार आहे. त्यामुळे धनासुद्धा सुरक्षित राहतो आणि तुमच्या इथं जर गुरं ढोरं असतील तर त्यांना मकासुद्धा कामी येऊन जातो. अशा प्रकारचं जर तुम्ही नियोजन केलं तर तुमचा मकाही विकला जातो चांगल्या भावात आणि तुमचा धन धने तर कोथिंबीर खूपच जास्त भावात विकल्या जातं, कारण त्यावेळेस कुठंच तुम्हाला कोथिंबीर मिळत नाही. दोन किंवा तीनच कांड्या तुम्हाला त्यावेळेस पाच रुपयाच्या मिळतात बाजारामध्ये जर गेले तर. एवढ्या मोठ्या प्रमाणात तिथे त्या पिकाचा फायदा आपण घेऊ शकतो. अशा प्रकारे जर तुम्ही नियोजन केलं तर तुम्ही कमी खर्चात आणि कमी नियोजनात, म्हणजे जास्त नियोजन काही करावं लागत नाही, कमी वेळेत तुम्ही जास्त पैसा कमावू शकता. म्हणजे एकरी जवळपास ऐंशी हजारापर्यंत तुम्ही याच्यातून कमाई करू शकता मका आणि धने मिळून. तर मित्रो, या आणि अशा नवीन नवीन टेक्निक शेतीविषयी जर तुम्हाला लागत असतील आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.